आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
आमच्या मनामध्ये आदर आहे, कारण ज्यावेळी हजारो शेतकरी आपल्या न्याय हक्कासाठी रस्त्यावर आले होते त्यावेळी कसलाही विचार न करता महाराज रस्त्यावर धावून आले होते, याची आम्हाला जाणीव आहे. आणि त्यामुळं महाराजांच्या विरोधात उमेदवार द्यायचा का नाही त्याचा आम्हाला विचार करावा लागेल.
लोकसभा निवडणुकीची तयारी कशी सुरू आहे? प्रचाराचा कसा प्रतिसाद आहे?
जवळपास पहिला राऊंड माझा संपलेला आहे, आता दुसऱ्या राऊंडला सुरुवात झालेली आहे. व्यक्तिगत गाठीभेटी, बैठका, बाहेरगावच्या लोकांशी संपर्क अशा पद्धतीनं सध्या काम चालू आहे. नुकतीच एकच जाहीर सभा घेतली, त्याला सुद्धा प्रचंड प्रतिसाद मिळाला गणेशवाडीला, आणि त्या पद्धतीनं काम चालू आहे.
महाविकास आघाडीकडून काही चर्चेचं आमंत्रण किंवा या पुढची चर्चा होणार आहे का?
नाही, आता स्वतंत्र लढायची भूमिका घेऊन 2 वर्ष झाली त्याला, आणि त्यावेळेपासून हा निर्णय मी एकट्यानं घेतलेला नाही, राज्य कार्यकारिणीनं आमच्या घेतला आणि तो मला तसा बंधनकारकच आहे. आणि त्यामुळं आम्ही तरी स्वतंत्र लढायच्या दृष्टिकोनातून तयारी करतोय. आता कदाचित महाविकास आघाडी माझ्या विरोधात उमेदवार उभा करायचा नाही असं निर्णय घेऊ शकते, अर्थात तो त्यांचा अधिकार आहे उमेदवार उभा करायचा का नाही.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.